नमस्कार वाचक मंडळी, नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण पूर्ण भाग पाहिले आहेत. आजपासून आपण नवीन स्टोरी सुरू करणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. हॅपी बर्थडे भावा. मिहिरने धावत येऊन नीरवला मिठी मारली. धन्यवाद मित्रा, नीरव म्हणाला. काय मग आजचं प्लॅनिंग काय? मिहीर म्हणाला. अरे मी मागच्या वेळी बाबांसोबत एका अनाथ आश्रमात गेलो होतो, तिथे जाऊन सेलिब्रेट करायचं म्हणतोय. काय यार बोर करतोस तू, तिकडे कसलं सेलिब्रेशन? मला आधीही असंच वाटलं होतं, पण बाबा म्हणाले की इतरांचा आनंद घेण्यातच खरा आनंद असतो आणि मला ते तिथे गेल्यावर खरंच पटलं. त्या मुलांना आपण थोडा जरी आनंद दिला ना तरी त्यांच्यासाठी ते खूप असतं. आपले नशीब चांगले म्हणून, नाहीतर आपण आता त्यांच्या जागी असतो तर. खरं आहे तुझं मित्रा. ठरलं मग, मीही येतो तुझ्यासोबत तिकडे. वा मस्तच. मग संध्याकाळी ठीक चार वाजता भेटूया. ओके? हा, मी तर कधीही तयार आहे. हा चल मग बाय. Okay bye. थोड्या वेळानंतर नीरव ठरवलेल्या ठिकाणी येतो. मिहीरला यायला उशीर होतो. काय रे, किती उशीर करतोस तू? अरे केक आणायला गेलो होतो. बरं चल बस लवकर. दोघेही अनाथ आश्रमात पोहोचले. तू थांब, मी अध्यक्षबाईंना भेटून येतो, नीरव म्हणाला. हो जा. तोपर्यंत मिहीर फिरत फिरत अनाथ आश्रम बघत होता. तेवढ्यात त्याची नजर तेथील एका खोलीत जाते आणि तिथे खिळून राहते. एक मुलगी तिथल्या मुलांना वेगवेगळे खेळ शिकवत होती. मिहीर तिला पाहतच राहिला. ती खूप सुंदर दिसत होती. गोरीपान, गुलाबी होठ, रेखीव चेहरा, बोलके डोळे आणि त्यात भर म्हणजे गालावर पडणारी नाजूक खळी. तिचं हसू फार निरागस होतं, अगदी लहान मुलांसारखं. मिहीरला तिच्यावरून नजर हटवूच नये असं वाटत होतं. खरंच यार, ऊपर वाले ने इसे फुर्सत ही बनाया होगा, मिहीर मनातल्या मनात म्हणाला. तेवढ्यात तिचंही लक्ष त्याच्याकडे गेलं आणि तिने त्याला पाहून गोड स्माईल दिली. त्याला ते खरंच वाटलं नाही. तेवढ्यात तिथे नीरव आला. काय रे, काय करतोस? चल केक कापूया. हो चल ना. सर्वजण आश्रमातील हॉलमध्ये जमले. तिथे तीही आली होती.
मिहीर चोरून चोरून तिलाच बघत होता, पण तिचं लक्ष फक्त लहान मुलांकडेच होतं. त्यांना बघून ती हसत होती आणि मिहीर तिला बघण्यात गुंग झाला होता. केक कापून झाला. सर्व मुलांना गिफ्ट्स देण्यात आले. तेवढ्यात मिहीरचं लक्ष गेलं तर ती तिथून बाहेर जात होती. मिहीर धावतच तिच्या मागे गेला. त्याने तिला आवाज दिला, एक्सक्यूज मी. तिने मागे वळून पाहिलं आणि दुर्लक्ष करून पुढे चालू लागली. मिहीर पुन्हा धावत पुढे गेला व तिच्यासोबत चालू लागला. अहो, मी तुम्हालाच आवाज दिला. हाय, मी मिहीर. आणि मिहीरने तिच्याशी हात मिळवण्यासाठी हात पुढे केला, तरीही तिने दुर्लक्ष केलं आणि आश्रमातील एका रूममध्ये जाऊन दरवाजा लाव लावून घेतला. मिहीरला आश्चर्य वाटलं आणि खूप रागही आला. इतका कसला माज आहे हिला? केक कापताना तर किती खुश दिसत होती. त्यानंतर काही झालं असेल का? पण झालं असेल तरी मी काय केलंय? फक्त हात मिळवायला काय होत होतं? चेहरा तर इतका निरागस आणि इतका ॲटिट्यूड. काय रे, कुठं हरवलास? नीरव मागून त्याला आवाज दिला. काही नाही, आश्रम बघत होतो, छान आहे. आपण नेहमी इथे येत जाऊ. हा नक्की मित्रा, चल मग आता निघूया. हो चल. मिहीर घरी आला. आई त्याला पाणी आणून दिलं. आई, काय रे? आई म्हणाली, काय रे, कसा गेला मग आजचा दिवस? कुठे सेलिब्रेट केला नीरवचा वाढदिवस? मिहीर, आम्ही अनाथ आश्रमात गेलो होतो. सर्वात बेस्ट बर्थडे होता हा नीरवचा. माझाही तिथेच करू आपण. आणि हा, तू पण यायचंच हा. खरंच? ऐकून फार बरं वाटलं मला. मिहू, खूप अभिमान वाटतो मला तुझा. कौतुक पुरे आता, भूक लागली आहे. जेवायला देतेस की नाही? चल हातपाय धुवून घे, जेवायला वाढते मी. जेवताना मिहीरच्या मनात विचार चालू असतो, आईला सांगू का तिच्याबद्दल? आजपर्यंत आईशी सर्व काही शेअर केले आपण, पण नको, आधी आपलंच क्लिअर होत होऊ दे. त्या मिस ॲटिट्यूड तयार व्हायला नको का? जेवण झाल्यानंतर मिहीर झोपायला त्याच्या रूममध्ये गेला. तेवढ्यात त्याला नीरवचा कॉल आला. काय मित्रा, काय करतोस? हे काय, आत्ताच निघालोय कामावर. काय तू पण झोपायच्या वेळी झोपणारच ना माणूस.
नीरव, भाव किती खातोस रे तू, तुला ती आश्रमवाली पटणार नाही बघ. काय? कोण आश्रमवाली? काय बोलतोयस तू? आता उगाच शहाणपणा करू नकोस, मला समजलंय हा. पण कसं? मिहीर म्हणाला. अरे बस का, जिगरी दोस्त आहे तू मेरा, इतना तो पहचानता हूँ मैं तुझे. डायलॉग बस झाला, सांग आता कसं समजलं? मग तुझं केक कापताना पूर्ण लक्ष तिच्याकडेच होतं. एरवी मुलींकडे नजरही न टाकणारा आमचा मिहीर, त्याची नजर तिच्यावर खिळून राहिली होती. तेव्हाच कळलं मला तुझी विकेट पडली ते. हो रे यार, ती आहेच तशी, सर्वात वेगळी, एकदम निरागस. तिला पाहतच राहावं वाटतं. फक्त तिचा स्वभाव कळला पाहिजे. हा, कळेल लवकरच. ऐक ना, मी तुला एक बातमी द्यायला कॉल केला होता. मी इंटरव्ह्यूला गेलो होतो ना, त्यांचा कॉल आला होता. मला जॉब लागली आहे. हा येतो, चल झोप आता. मिहीर तिचाच विचार करत होता. कधी उद्या आश्रमात जातो असं झालेलं असतं त्याला आणि त्यातच तो झोपी जातो. सकाळी अलारामच्या आवाजात त्याला जाग आली. तो पटकन उठला आणि तयारीला लागला. अंघोळ केल्यानंतर तो आरशात बघून कोणता शर्ट घालू याचा विचार करत होता. मग त्याला आठवले आणि आईने दिलेला रॉयल ब्लू कलरचा शर्ट आणि व्हाईट कलरची पॅन्ट घालून तो तयार झाला. मिहीर तसा दिसायला देखणा, स्मार्ट, हुशार आणि मनमिळाऊ होता. कोणत्याही मुलीला आवडेल असा. कॉलेजमध्ये असतानाही अनेक मुलींनी त्याला प्रपोज केलं होतं, पण त्याला प्रेमाच्या भानगडीत पडायचं नव्हतं. पण तरीही ठरवलं तरी प्रेम कधीही होऊ शकतं हे त्याला कळून चुकलं. मिहीर नाश्ता करून आईचा निरोप घेऊन मग नीरवच्या घरी त्याला पिकअप करायला आला. थोड्याच वेळात दोघेही आश्रमात पोहोचले. तू जा, वहिनींना शोध, तिच्याशी ओळख कर, तोवर मी अध्यक्षबाई सुमनताईंना भेटतो. वहिनीबद्दल माहिती मिळते का ते बघतो आणि सर्व स्टाफलाही पेढे वाटून येतो. हा ओके. मिहीर तिला शोधत सर्व रूम्स चेक करत होता. तेवढ्यात एका रूममध्ये त्याला ती दिसली आणि तो पुन्हा तिच्या विचारात हरवून गेला. ती खूप हसत हसत मुलांसोबत बोलत होती. तिने ब्लॅक कलरचा छानसा ड्रेस घातलेला होता, त्यामुळे तिच्या सौंदर्यात आणखीनच भर पडलेली होती. मिहीर खूप वेळ तिला तसं पाहतच राहिला.
तितक्यात ती तिथून बाहेर येताना त्याला दिसली. ती त्या रूममधून बाहेर पडते आणि लगेच तिचे हावभाव बदलतात. तिचं निरागस हसू तर कुठेच पळून गेलेलं असतं. मिहीरला काहीच कळत नाही. तरी तो तिचा आवा तिला आवाज देतो, हॅलो, मी मिहीर. ती पुन्हा त्याला पाहूनही दुर्लक्ष करत पुढे चालते. तेव्हाच तिथे नीरव येतो आणि तिला थांबवत पेढा देत तिला म्हणतो, हाय, मी मिहीर. मी नीरव, मिहीरचा मित्र. तर ती त्याच्याकडेही दुर्लक्ष करते. पेढाही घेत नाही आणि निघून जाते. मिहीरला खूप राग येतो तिच्या वागण्यावर. काय रे, काय झालं? काही बोलला का तू तिला? अरे कसलं काय, साधी ओळख पण करत नाही ती. सरळ दुर्लक्ष करून निघून जाते. एवढा ॲटिट्यूड? अरे मी बाबांसोबत आलो होतो तेव्हाही बाबांनी तिला गिफ्ट देण्यासाठी आवाज दिला तरी तिने लक्ष नाही दिलं. पण मला तेव्हा वाटलं की तिचं बिनसलं असेल कोणाशी तरी. अरे नाही, ती अशीच आहे. चेहरा फक्त निरागस, बाकी नुसता माज आहे तिला. हे बघ, तू लगेच ठरवू नकोस, आपण शोधून काढू. काही गरज नाही, मागच्या वेळी पण तिने असंच केलं होतं. आणि फक्त ओळख करायला काय आहे? जाऊ दे, सोड. आत्तापासून तिचा विषय इथेच बंद. मी नाही येणार आता परत इथे.